सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुंबई येथील ठाणे येथे विदर्भ वैभव मंदिर न्यास व विदर्भ समाज संघ ठाणेच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले विदर्भ वैभव मंदिर न्यास व विदर्भात समाज संघाच्या संयुक्त विद्यमाने 28वे स्नेहसंमेलन मुंबईच्या ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे रविवारी दिनांक 4 मे रोजी सायंकाळी 5 वाजता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असून या भव्य दिव्य कार्यक्रमाला राज्याचे परिवहन मंत्री व विदर्भाचे सुपुत्र प्रताप सरनाईक यांच्या भव्य नागरी सत्कार व विदर्भ भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमास खासदार अनिल बोंडे, आमदार संजय केळकर, उद्योगपती सुरेश हावरे, नरेश म्हस्के आदी मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून संत श्री गजानन महाराज, संत तुकडोजी महाराज, श्री संत गाडगे महाराज यांचे सामूहिक पूजन करून कर्करोगग्रस्त रुग्णांना मदत करणे, गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक वाटप करणे तसेच आर्थिक सहाय्य करणे असे आदी सामाजिक उपक्रमासह विदर्भातील साहित्यिक, संशोधक, कलावंत, ज्येष्ठ समाजसेवक यांना विदर्भ भूषण व विदर्भ उद्योगश्री पुरस्कार देऊन करण्यात येणार असून या कार्यक्रमास विदर्भीय बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेचे सरचिटणीस गजानन नागे व विदर्भ समाज संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम भुयार यांनी एका परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध केले. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मुंबई.